बिळूर ता.जत जि.सांगली येथील शेतकरी श्रीधर यादव यांनी घेतले एका एकरात 13,50,000च्या डाळिंबाचे उत्पादन. बिळूर ता.जत जि.सांगली येथील शेतकऱ्याने जिद्द, चिकाटी आणि आत्मविश्वासाच्या जोरावरती यावर्षी त्यांनी डाळिंबाचे एका एकरात 13.5 लाख रुपयाचे उत्पन्न घेतले असून TV1 मराठीने थेट त्यांच्या शेताच्या बांधावरून जाऊन घेतलेला ग्राउंड रिपोर्ट आपण पाहूया. नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत बिळूर ता.जत जिल्हा सांगली. श्रीधर यादव या शेतकऱ्यांच्या मळ्यामध्ये आपण आलो आहोत. गेल्या 19 महिन्यापूर्वी या ठिकाणी त्यांनी सुपर भगवा नावाचं डाळिंब या ठिकाणी लागण केलेलं आहे. रोपं आणून अतिशय चांगल्या पद्धतीनं लागण करून आज 19 महिने या डाळिंबाला पूर्ण झालेले आहेत. हा माल या ठिकाणी आलेला आहे. टोटल या एकूण 13.5 लाखाच्या आसपास या ठिकाणी उत्पन्न येण्याची शक्यता आहे. जत तालुका हा सांगली जिल्ह्यातील सर्वाधिक दुष्काळी तालुका म्हणून ओळखला जातो. कमी पाण्यावरती डाळिंब या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात येते. मात्र यातील काही शेतकरी जिद्द आणि चिकाटीच्या जोरावरती व आत्मविश्वासाने डाळिंबाची लागण केलेली आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं डाळिंब या ठिकाणी आलेला आहे. सुपर भगवा नावाचं डाळिंब आपण पाहतोय. अतिशय सुंदर फळं या ठिकाणी आलेले आहेत आणि 19 महिने या डाळिंबाला पूर्ण झालेले आहेत. तब्बल 13.5 लाखाचं उत्पन्न या ठिकाणी येण्याची शक्यता आहे. माझ्या समवेत या ठिकाणी या डाळिंबाचे मालक श्रीधर यादव या ठिकाणी उपस्थित, त्यांना आपण विचारूया. नमस्कार.
नमस्कार.
19 महिन्यापूर्वी आपण या ठिकाणी डाळिंबाची लागण केली. सुपर भगवा नावाची रोपं आपण आणून या ठिकाणी लागण केली आहेत. एकूण किती रोपं आहेत एका एकरामध्ये?
या एका एकरामध्ये 625 लागण आहे या प्लॉटमध्ये, 52 गुंठ आहे.
52 गुंठ आहे.
52.
कुठून आणले रोपं?
हे सदाशिव नगर, माळशिरस.
माळशिरसमधून रोपं आणलेले आहेत. कशा पद्धतीनं लागण केली आपण तिथं?
अंतर 13 बाय 7 वर लागण केली. बेड पद्धत आहे.
13 बाय 7. हां, लागण करताना खड्डे काढून त्यामध्ये काय टाकले?
नाही नाही, बेडवर लागण केली.
बेडवर लागण केलेलं आहे.
सिंगल नॅटर. एक ड्रिपर.
त्यानंतर काय टाकलं तुम्ही त्याला? खतं काय टाकले?
लागण करताना थोडं शेणखत.
शेणखत टाकलंय.
शेणखत.
त्यानंतर सेंद्रिय खतावरती जास्त वापर केला तुम्ही.
सेंद्रिय खतावर जास्त बेस आहे.
हां, त्यानंतर काय फवारणी कुठली घेतली काय?
फवारणी बुरशीनाशक थोडं कीटकनाशक त्याच्यावरच आहे. 13 महिन्याचा प्लॉट होईपर्यंत बेस्ट चकचक ठेवलं. परत ना झाडाचा आकार तीन करत छाटणी वगैरे केली टाइम टाइम.
आता एकूण किती झाडं बसली?
हे 625 बसले.
625 झाडं आहेत. अंतर किती ठेवले याचं?
13 बाय 7.
13 बाय 7चं अंतर या ठिकाणी ठेवलेलं आहे.
हो.
एकंदरीत आता 19 महिने पूर्ण झालेले आहेत. माझ्या माहितीप्रमाणे आजच डाळिंब तोडणीसाठी या ठिकाणी मुकादम येणार आहेत.
हो.
हे डाळिंब आता कुठं चाललेत?
हे कलकत्ता नाही तर बांगलादेश चालेल.
हां, बांगलादेशानंतर ते कुठं जातात पुढं?
हां.
फॉरेनला जातात.
हां, फॉरेनला जाऊ.
हां, एकूण 13.5 लाखाच्या आसपास या ठिकाणी उत्पन्न या ठिकाणी येणार आहे.
खर्च काय. हो,
कसं वाटतंय तुम्हाला? एवढं तुम्ही कष्ट केलाय, एवढं जिद्द चिकाटीच्या जोरावरती कमी पाण्यावरती ही शेती भरली आहे, त्यामुळे तुम्हाला कसं वाटतंय आता?
अभिमान वाटतो जास्त.
अभिमान वाटतोय.
हां, कमी क्षेत्रात जास्त पहिल्याच वर्षी इतकं उत्पन्न मिळालेलं आहे, त्याच्यामुळे.
जत तालुक्यातल्या अन्य शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला देऊ शकताय?
इतकं सांगू शकतो की डाळिंब जास्तीत जास्त लागण व्हावी, कारण की दुष्काळी भाग आहे, बऱ्यापैकी याचं उत्पन्न येऊ शकतं.
हां, द्राक्षापेक्षा उत्पन्न चांगलं येऊ शकते.
हां, रेट लागला मी द्राक्षापेक्षा उत्पन्न जास्त येते एकरी.
धन्यवाद. हे होते माझ्या समवेत या डाळिंबाचे मालक श्रीधर यादव. धन्यवाद. माझ्या समवेत या ठिकाणी माननीय ज्ञानेश्वर कारंडे या ठिकाणी उपस्थित आहेत. ते सल्लागार म्हणून या जत तालुक्यामध्ये काम करतात. त्यांच्याकडे अनेक डाळिंबाच्या बागा आहेत. ज्ञानेश्वर श्रीधर यादव यांची सुद्धा ही डाळिंबाची बाग त्यांच्या सल्ल्यानुसार या ठिकाणी तयार झालेलं आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं डाळिंब या ठिकाणी आलेले आहेत. तब्बल 13.5 लाखाचं उत्पन्न या एका एकरामध्ये येणार आहेत. आपण त्यांना विचारूया, माझ्या समेत ते उपस्थित आहेत. कारंडे साहेब नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
जत तालुक्याच्या दुष्काळी पट्ट्यामध्ये ही डाळिंबाची बाग अतिशय चांगल्या पद्धतीनं भरलेली आहे. तुमचं कन्सल्टिंग आहे, तुम्ही सल्ला देताय, काय कशा पद्धतीनं सल्ला दिला तुम्ही त्यांना?
आपलं कसं असतं की सर, सुरुवातीपासून ज्यावेळी आपण बाग आज पकडणार आहे तर या 5-6 महिन्यापूर्वी आपल्याकडे सगळ्या बागा आल्या पाहिजे शेतकऱ्यांच्या, तिथून त्या बागेचं व्यवस्थापन चालू होतं. मग आता ह्या बागेला आपण जानेवारी फेब्रुवारीमध्ये आपण ह्या बागेला चालू केलं ट्रीटमेंट करायला, तर आतापर्यंत अशा प्रकारचा रिझल्ट आपल्याला मिळाला.
हां हां हां. इथून रोपं आणण्यापासून तुम्ही यामध्ये होता का कसं?
नाही, मी नाही, मध्यंतरी मी आलोय. बाग धरायच्या आधी 3-4 महिन्यापूर्वी यांच्याकडे आलोय मी. तिथून
हां. किती दिवसातून तुम्ही व्हिजिट देताय?
15 दिवसातून एकदा व्हिजिटला येतो यांच्याकडं. आणि सुरुवातीपासून जे काय केलं, खतं नियोजन असेल, पाण्याचं नियोजन महत्त्वाचं आहे जमिनीमध्ये, आणि बाकीचं औषधाचं नियोजन, सगळ्या गोष्टी करून आता तुम्हाला हा असा रिझल्ट दिसून येतो. कमीत कमी एक फळाचं वजन हे 200 ग्रॅमच्या वरतीच आहे सगळं, अप टू 500 ग्रॅमपर्यंत.
काय कुठले कुठले औषध सल्ला देताय ना?
सगळं कीटनाशक, बुरशीनाशक आणि पिजर असतील, काही टॉनिक असतील, हे सगळं सांगड घालून सेंद्रिय 80% आपण सेंद्रिय वापरलेलं आहे, 20% आपण केमिकल केलेलं आहे ह्यामध्ये.
सेंद्रियकडे जास्त लक्ष आहे का कसं? केमिकल केलेलं, त्यामुळे ह्याचा निश्चितपणे डाळिंब खाताना सुद्धा अतिशय चांगले डाळिंब लागतात.
चांगलं चांगलं. जास्तीत जास्त आपण ह्या भागा हे प्लॉटमध्ये स्लरी जास्त प्रमाणामध्ये वापरलेलं आहे. स्लरीचं स्लरीमध्ये काय जे जनरल असेल ते शेण, गूळ, गोमूत्र असेल किंवा बेसन पीठ असेल, बॅक्टेरिया जास्तीत जास्त बॅक्टेरिया आपण इथं वापरले, जीवाणू PSB, KMB, ट्रायकोसुडोबॅसिलस ह्या सगळ्यांचं सांगड घालून बऱ्यापैकी म्हणजे केमिकल थोडंसं कमी तर ऑर्गॅनिकमध्ये जास्तीत जास्त ह्या प्रकारे.
स्लरीमध्ये काय घालताय? स्लरी किती दिवसातनं सोडायचं असतं त्याचं?
हे 15 दिवसात आपण ह्या प्लॉटला स्लरी दिलेलं आहे, प्रत्येक 15 दिवसाला एकदा.
त्याचं काय असं आहे का सकाळी सोडायचे, दुपारी सोडायचे, संध्याकाळी कधी सोडू शकताय?
नाही नाही, असं काय नाही, स्लरी तुम्ही कधीही देऊ शकताय, वातावरण बघून, क्लायमेट बघून, पावसाचं हे बघून कधीही देऊ शकताय.
एकूण डाळिंब धरल्यापासून ते डाळिंबाचे तोड होईपर्यंत किती वेळा स्लरी द्यावं लागतं?
साधारणतः ह्याला एक 7-8 वेळा स्लरी दिल्या तरी पण बागेला सफिशियंट आहे, कारण जमीन कशी आहे, पाणी आहे, त्यानुसार ते आपण स्लरीचं नियोजन करायचं आपल्याला.
जत तालुक्यामध्ये किती डाळिंब बाग आहे तुमच्या सल्ल्यानुसार?
आहेत माझ्याकडे एक 200-300 फार्मर आहेत माझ्या संग जत तालुक्यातले. माझ्या कर्नाटकचा भाग बराच आहे, त्यानंतर इकडं महाराष्ट्राचा सोलापूर साईडचा आहे, कवठे मंकाळ आहे, सगळ्याच ठिकाणी मी जातोय. आतापर्यंत माझ्या संग एक 500-600 शेतकऱ्यांचं नेटवर्क आहे माझ्यापाशी.
कसं मॅनेज करताय सगळं?
काय आता असंच प्रत्येकाला एक रूटला एक टाइम दिलेला आहे की एका रूटमध्ये एवढ्या बागा, एका रूटमध्ये एवढी गावं कव्हर करायची आणि आपलं प्रत्येक आठवड्याला सगळ्या शेतकऱ्यापर्यंत जाऊन आपलं मार्गदर्शन करतो.
जत तालुका हा सांगली जिल्ह्यातील सर्वाधिक दुष्काळी तालुका आहे. या तालुक्यामध्ये पाण्याचं प्रमाण कमी आहे. पश्चिम भागात काही 8 ते 10 गावामध्ये पाणी आलेलं आहे, मात्र पूर्व भागात जे 65 ते 70 गाव आहेत पाणी आलेलं नाही. शेततलावाच्या माध्यमातून, ठिबक सिंचनाच्या माध्यमातून अनेक लोक शेती करतात. त्यामुळे कमी पाण्यावरती शेती करणारे अतिशय चांगल्या पद्धतीने शेतकरी आहेत. त्या शेतकऱ्यांना काय सल्ला देऊ शकतात?
हां, आता जत तालुका हा तसं पाहिला तर दुष्काळी तालुका आहे आणि या दुष्काळी तालुक्यामधलं एकमेव येणारा क्रॉप म्हणजे आपलं डाळिंब आहे. तर डाळिंबी आता भरपूर ह्या वर्षी 2-3 वर्षामध्ये डाळिंबी क्षेत्र एवढं वाढलेलं आहे जत तालुका म्हणण्यापेक्षा सगळ्याच एरियामध्ये. तर पण त्याचं क्वालिटी प्रोडक्शन काढणं हे शेतकऱ्यांना जमलं पाहिजे. नुसतं लागवड करून ज्वारी बाजरीसारखं काढायचं ना आणि परत फेकून द्यायचं नाही. हे तुम्हाला हे लाईफ टाईम करायचं असेल, चांगलं क्वालिटी उत्पादन तुम्ही काढला तर तुम्हाला रेट मिळणार आहे. कारण एवढं प्लांटेशन, एवढं लागवडी झालेत की त्यातून तुम्हाला कॉम्पिटिशन येणार आहे आता. तर ह्या भागामध्ये आपल्याला डाळिंबीला चांगलं वातावरण आहे ह्या जत तालुक्यामध्ये की ते पावसाचं प्रमाण कमी आहे, टेम्परेचर त्या मापात आहे आणि इथं कलर, साईज, शायनिंग येण्यासाठी पोषक वातावरण आपल्या तालुक्यात सगळ्यात जास्त आहे. तर माझी एक विनंती आहे की जत तालुक्यातील शेतकऱ्यांना तुम्ही जास्तीत जास्त डाळिंब लावा, परंतु त्याचं व्यवस्थापन हे चांगल्या प्रकारे करा, चांगली क्वालिटी काढा, तर तुम्हाला 4 पैसे मिळणार आहेत. एक सल्ला
शेतकऱ्यांचा गट वगैरे असं तयार करून काय करू, तुमच्या डोक्यात काय
आहे. आता माझ्यापाशी एक 4-5 फार्मर प्रोड्युसर कंपनीने संपर्क केलेला आहे, तर त्यांच्या थ्रू बघूया आता येत्या अजून एक आठवड्यामध्ये होईल एक 2-3 फार्मर प्रोड्युसर कंपनी संग आपण कनेक्ट होऊन ज्यांचे ते ज्या भागामध्ये त्यांचे शेतकरी असतील त्या शेतकऱ्याशी कनेक्ट होऊन आपण त्यांचं मार्गदर्शन करणार आहे.
संपर्क केला तुम्हाला? हा
आणि आपण इथून पुढं एक्सपोर्टच्या मागं लागणार आहे. युरोप एक्सपोर्टला पुढच्या वर्षी आपण एक 10 प्लॉट तयार करण्याचा मी हा मानस आहे माझा.
मानस आहे तुमचा.
तर बघूया आता किती होतील तेवढं ते.
धन्यवाद. हे होते माझ्या समवेत ज्ञानेश्वर कारंडे, ज्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं या शेतकऱ्याला सल्ला दिलेला आहे. या सल्ल्यानुसार ही डाळिंब बाग या ठिकाणी भरलेली आहे. आज या डाळिंबाला संपूर्ण बांगलादेश असो किंवा फॉरेनमध्ये हे डाळिंब दुष्काळी पट्ट्यातील निघालेत. जत तालुक्यातील शेतकऱ्यांनी सुद्धा जास्तीत जास्त या डाळिंबाकडे वळावं आणि जास्तीत जास्त कमी पाण्यावरती उत्पन्न काढावं एवढा सल्ला या ठिकाणी त्यांनी दिलेला आहे.
नाही.
2 मिनिटं. दरीकोणूर तालुका जत येथील शेतकरी श्री अमीन शेख सर या ठिकाणी ही डाळिंब बाग पाहण्यासाठी आमच्या समवेत आलेले आहेत. त्यांना आपण विचारूया ही बाग बघितल्यानंतर त्यांना कसं वाटलं. नमस्कार, तुमचं नाव?
नमस्ते सर. अमीन शेख.
दरीकुणूक या ठिकाणी आमचे मित्र ज्ञानेश्वर कारंडे साहेबांनी सांगितलं की असंच एक प्लॉट आहे, माझ्या मार्गदर्शनाखाली त्यांनी प्लॉट त्या माझ्या सल्ल्यानुसार त्यांनी बाग धरलेली आहे आणि प्लॉट बघायला जाऊया. मी आवर्जून म्हटलो की निश्चित आपण जाऊया आणि प्रत्यक्षात मी या ठिकाणी प्लॉटमध्ये आलो तर खरोखर मला अभिमान वाटला की आपल्या दुष्काळी भागामध्ये अशा पद्धतीचं पीक या ठिकाणी आलेलं आहे आणि साहेबांनी सुद्धा या ठिकाणी त्यांना चांगला सल्ला दिलेला आहे आणि खरोखर डाळिंब हे दुष्काळी पीक म्हणून आपण त्याच्याकडे पाहिलं जातं आणि या ठिकाणी जतसारख्या दुष्काळी भागामध्ये कमी पाण्यामध्ये येणारं एक पीक आहे आणि हे डाळिंब पण योग्य सल्ल्यानं योग्य पद्धतीनं जर नियोजन केलं खरोखर आपल्याला याचा या ठिकाणी फायदा नक्कीच होईल आणि कमी क्षेत्रामध्ये जास्त उत्पन्न आपल्याला मिळून जाईल. आणि शेतकऱ्यांना मी एक आवर्जून सांगेन की कमी पाण्यामध्ये जास्त उत्पन्न येणारं डाळिंब पीक आहे, डाळिंब पिकाकडं वळणं सध्या गरजेचं आहे आणि शासनानं सुद्धा डाळिंबाविषयी असं काहीतरी रिसर्च करून या ठिकाणी डाळिंबावरती जे प्रोडक्ट आहेत ते बनवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला तर निश्चितच जत तालुक्यातील शेतकऱ्यांना याचा पुरेपूर फायदा होईल.
माझ्या समवेत या ठिकाणी दिनकर यादव उपस्थित आहेत, त्यांना आपण विचारूया कशा पद्धतीने या डाळिंब बागाचं नियोजन आहे.
हॅलो, मी दिनकर धोंडराम यादव ह्या डाळिंबागेचा मालक असून मी 1988ला MA झाला असून मी कुठल्याही सर्व्हिसच्या पाठीमागं न लागता मी शेती करून शेतीतून भरपूर नफा मिळवलेला आहे. तरी मी एवढंच सुशिक्षित बेकार लोकांना हे सल्ला देतो, कुणीही नोकरीच्या ह्याच्या मागं न लागता थोडीफार जर शेती असेल तर त्यांनी डाळिंबाच्या मागं किंवा दुसऱ्या इतर फळबागेच्या मागं लागून आपलं उदरनिर्वाह करावा, एवढं मी बोलतो.
धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.